नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही इथे बघू शकता, Directorate of Medical Education and Research Mumbai संचालनालय वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन मुंबई यांच्यातर्फे भरती निघाली आहे आणि ही गव्हर्नमेंट भरती असणार आहे. इथे संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळेल, कसं अप्लाय करायचं, कोण कोण अप्लाय करू शकणार आहे, वयाची अट काय आहे, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण या पीडीएफ मध्ये समजून घेऊ. जसं की तुम्ही इथे बघू शकता, इथे त्यांची जाहिरात आलेली आहे अठरा तारखेला अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष सरळ सेवा भरती स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस म्हणजे सरळ सेवा भरती असणारे स्पर्धा परीक्षा मार्फत. इथे तुम्ही बघू शकता गट क साठी भरती असणारे तांत्रिक आणि अतांत्रिक प्रवर्गासाठी आणि तुम्हाला या संकेतस्थळावरून ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता अप्लाय करण्याची तारीख ही एकोणावीस सहा दोन हजार पंचवीस असणारे आणि अप्लाय करण्याची शेवटची तारीख नऊ जुलै दोन हजार पंचवीस असणारे. तुम्ही परीक्षा शुल्क जे नऊ जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत संध्याकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत भरू शकणार आहात. आणि इथे तुम्हाला त्यांचा ईमेल ऍड्रेस देखील दिलेला आहे आणि इथे तुम्हाला हेल्पलाईन नंबर देखील दिला आहे. तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही इथे त्यांना कॉल करून तुमची जी शंका असेल किंवा तुमचा काही प्रॉब्लेम असेल तो तुम्ही इथे त्यांना विचारू शकता. आता तुम्ही इथे बघू शकता कोणत्या पोस्टसाठी किती जागा आहे आणि किती पगार आहे. पहिली पोस्ट आहे ग्रंथपाल, त्यासाठी पाच जागा आहे आणि पगार हा अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढा असणार आहे. आहार तज्ञासाठी अठरा पोस्ट असणार आहे, त्यासाठी देखील अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढा पगार असणार आहे. समाजसेवा अधीक्षकसाठी एकशे पस्तीस जागा असणार आहे आणि त्यासाठी अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढा तुम्हाला पगार देखील मिळणार आहे. आणि त्यानंतर भौतिकोपचार तज्ञ, त्यासाठी सतरा जागा आहे, अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढा पगार आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञसाठी एकशे एक्क्याऐंशी पोस्ट आहे, त्यासाठी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढा पगार असणार आहे. संपूर्ण इथे माहिती तुम्हाला बघायला मिळेल, कोणत्या पोस्टसाठी किती जागा आहे ते तुम्हाला इथे संपूर्ण बघायला मिळेल. सर्वात जास्त जागा या औषध निर्माता या पोस्टसाठी आहे, त्यासाठी एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढा पगार असणार आहे. आणि जे अतांत्रिकी संवर्ग आहे त्यासाठी इथे दोन पोस्ट आहे, उच्च श्रेणी लघुलेखक त्यासाठी बारा पोस्ट आहे आणि निम्न श्रेणी लघुलेखक त्यासाठी सदोतीस पोस्ट आहे. पहिल्यासाठी तुम्हाला चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे एवढा पगार मिळणार आहे आणि दुसऱ्यासाठी तुम्हाला एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे एवढा पगार मिळणार आहे आणि संपूर्ण जागा मिळून एक हजार एकशे सात एवढ्या रिक्त पदे आहे. आता इथे जी शैक्षणिक पात्रता आहे ती दिलेली आहे, इथे संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळेल. इथे आपला ब्लॉग आहे, या ब्लॉग मध्ये सोप्या शब्दात तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय पाहिजे ते दिलेलं आहे. जसं की तुम्ही बघू शकता की तुम्ही दहावी झाला आहात, बारावी, diploma, B S C, M Com, M S C अशा विविध क्षेत्रात तुम्ही शिक्षण घेतलेलं असेल तर तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करू शकणार आहात. तर इथे तुम्ही वाचू शकता वयोमर्यादा काय दिलेली आहे. खुल्या प्रवर्गासाठी अठरा पेक्षा तुमचं वय कमी नको आणि अडोतीस पेक्षा तुमचं वय जास्त नको. त्यानंतर जे मागासवर्गीय उमेदवार आहेत त्यांच्यासाठी अठरा पेक्षा कमी नको आणि त्रेचाळीस पेक्षा जास्त नको. त्यानंतर जे पदवीधारक अंशकालीन उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा ही पंचावन्न इतकी दिलेली आहे. त्यानंतर जनगणना कर्मचारी व सन एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर जे निवडणूक कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष इतकी दिलेली आहे. आणि जे खेळाडू उमेदवार आहेत त्यांचं वय जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्ष इतकं पाहिजे. जे दिव्यांग उमेदवार आहेत त्यांचं वय जास्तीत जास्त सरसकट पंचेचाळीस वर्ष इतकं पाहिजे, त्यापेक्षा त्यांचं वय जास्त नकोय. जे प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त उमेदवार आहेत त्यांचं वय पंचेचाळीस वर्ष इतकं पाहिजे आणि जे माजी सैनिक उमेदवार आहेत त्यांचं वय पंचेचाळीस वर्ष इतकं पाहिजे. त्यानंतर जे अनाथ उमेदवार आहेत त्यांचं वय अठरा पेक्षा कमी व त्रेचाळीस पेक्षा जास्त नसायला हवं. आता इथे तुमची जी परीक्षा आहे ती ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, सीबीटी होणार आहे, कम्प्युटर बेस्ड तुमची टेस्ट होणार आहे. त्यासाठी जो पहिला आहे व्यावसायिक चाचणी आणि आवश्यक असलेले पदे जसे की वाहन चालक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, त्यासाठी मराठी लँग्वेज आणि ग्रामर यासाठी तुम्हाला पंधरा प्रश्न असणार आहे. इथे ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सी, ग्रुप डी दिलेले आहे. ग्रुप ए साठी चार प्रश्न, ग्रुप बी साठी चार प्रश्न, ग्रुप सी साठी चार प्रश्न आणि ग्रुप डी साठी चार प्रश्न असे तुम्हाला मराठी आणि ग्रामर साठी पंधरा प्रश्न असणार आहे. आणि त्यानंतर इंग्लिश लँग्वेज आणि ग्रामर म्हणजे इंग्रजी भाषा आणि व्याकरण यासाठी तीन प्रश्न, ग्रुप ए साठी चार प्रश्न, ग्रुप बी साठी चार प्रश्न, ग्रुप सी साठी आणि चार प्रश्न ग्रुप डी साठी असे तुम्हाला पंधरा प्रश्न यासाठी असणार आहे. त्यानंतर जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान ग्रुप ए साठी चार प्रश्न, ग्रुप बी साठी चार प्रश्न, ग्रुप सी साठी तीन प्रश्न आणि ग्रुप डी साठी चार प्रश्न असणार आहे. म्हणजे हे पण पंधरा मार्कासाठी असणार आहे. आणि त्यानंतर लॉजिस्टिक ॲबिलिटी ग्रुप ए साठी चार प्रश्न, ग्रुप बी साठी तीन प्रश्न, ग्रुप सी साठी चार प्रश्न, ग्रुप डी साठी चार प्रश्न असणार आहे. एकूण पंधरा प्रश्न असणार आहे. म्हणजे तुम्हाला एकूण ग्रुप ए साठी पंधरा प्रश्न, ग्रुप बी साठी पंधरा प्रश्न, ग्रुप सी साठी देखील पंधरा प्रश्न आणि ग्रुप डी साठी पंधरा प्रश्न असणार. आणि या सर्वसाठी तुम्हाला पंधरा मिनिटाचा कालावधी मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला एकूण साठ प्रश्न असणार आहे आणि साठ मिनिटाचा तुम्हाला कालावधी मिळणार आहे. आता दुसऱ्या पदासाठी जी व्यावसायिक चाचणी आणि आवश्यक नसलेली पदे जसं की उर्वरित चौदा तांत्रिकी संवर्ग यासाठी तुम्हाला मराठी लँग्वेज आणि ग्रामर पंधरा प्रश्न असणार आहे. ग्रुप ए तीन, ग्रुप बी तीन, ग्रुप सी तीन, ग्रुप डी तीन आणि ग्रुप ई. आता तुम्ही इथे बघितलं पहिले फक्त ग्रुप डी पर्यंतच होते, म्हणजे चारच तुम्हाला ग्रुप होते. इथं एक ग्रुप एक्स्ट्रा आलेला आहे, त्यासाठी देखील इथे क्वेश्चन असणार आहे. त्यानंतर दुसरा आहे इंग्लिश लँग्वेज आणि ग्रामर, ग्रुप ए साठी तीन, बी साठी तीन, सी साठी तीन, डी साठी तीन आणि ई साठी देखील तीन प्रश्न असणार आहे. त्यानंतर जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान आणि लॉजिकल ॲबिलिटी यासाठी सहा प्रश्न, ग्रुप ए साठी सहा प्रश्न, ग्रुप बी साठी सहा प्रश्न, ग्रुप सी साठी सहा प्रश्न, ग्रुप डी साठी आणि सहा प्रश्न ग्रुप ई साठी असणार आहे. टेक्निकल डोमेन नॉलेज आठ प्रश्न ग्रुप ए साठी, आठ प्रश्न ग्रुप बी साठी, आठ प्रश्न ग्रुप सी साठी, आठ प्रश्न ग्रुप डी साठी आणि आठ प्रश्न ग्रुप ई साठी असणार आहे. म्हणजे तुम्हाला इथे एकूण वीस प्रश्न, वीस प्रश्न, इथे सगळे वीस प्रश्न दिलेले आहे आणि तुम्हाला प्रत्येक वीस प्रश्नासाठी तुम्हाला अठरा मिनिटं मिळणार. म्हणजे असे तुम्हाला इथे शंभर प्रश्न असणार आहे आणि तुम्हाला नव्वद मिनिटाचा टाइम असणार आहे. तुम्ही इथे बघू शकता फी किती असणार आहे. जो खुला प्रवर्ग आहे त्यासाठी हजार रुपये एवढी फी असणार आहे आणि जो मागासवर्गीय प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी नऊशे एवढी फी असणार आहे आणि महत्वाचं म्हणजे ही फी नॉन रिफंडेबल असणार आहे. आता इथे फी थोडीशी जास्त आहे, पण ज्यांना गव्हर्नमेंट जॉब करायचा आहे त्यांच्यासाठी ही संधी खूप भारी आहे. यासाठी तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, जर आता एक वाहन चालकसाठी जी भरती आहे त्यासाठी वाहन चालवण्याचं म्हणजे लायसन तुमच्याकडे पाहिजे, मतदार ओळखपत्र पाहिजे, सर शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कर्मचाऱ्यांचं ओळखपत्र पाहिजे, पासपोर्ट पाहिजे, रेशन कार्ड किंवा जे शिकाऊ उमेदवार आहे त्यांच्याकडे लर्निंग लायसन पाहिजे. आता तुम्हाला इथे संपूर्ण माहिती बघायला मिळेल, पण ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहे मी त्या तुम्हाला समजून सांगितल्या आहे. तुम्हाला यांच्या या पोर्टलवरून ऑनलाईन अप्लाय करायचं आहे, म्हणजे तुम्हाला इथून या संकेतस्थळावरून तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं असेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.